नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील खटाव गावातील यल्लमा देवीची पारंपरिक यात्रा यंदा अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. यात्रेदरम्यान विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच देवी दर्शनासाठी क्षेत्रातील गावागावातून भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. यात्रेस भेट देताना मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी देवीचे दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी यात्रेचे संपूर्ण नियोजन, सुरक्षेची व्यवस्था व ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीची पाहणी केली. लोकनियुक्त सरपंच रावसाहेबांना बेडगे यांनी अत्यंत सुयोग्य नियोजन केल्याबद्दल आमदारांनी त्यांचे प्रशंसनीय शब्दात कौतुक केले. यात्रेचे एक प्रमुख आकर्षण ठरणारा अनेक वर्षाची परंपरा असलेला जनावरांचा भव्य बाजार यंदाही जोशात पार पडला. गुरांच्या खरेदी विक्रीसाठी क्षेत्रातील शेतकरी, व्यापारी मोठ्या संख्येने दाखल झाले होते. लाखो रुपयांची उलाढाल होत बाजारांची रंगत अधिक वाढली. यात्रेचा उत्कर्ष बिंदू ठरलेल्या भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन गुरुवारी करण्यात आले. जनरल ए गट, जनरल ब गट, दुस्सा चौसा ओपन, आदत व नवतर आदत अशा विविध गटांमध्ये या शर्यती उत्साहात पार पडल्या. प्रत्येक फेरीला उपस्थित प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत होता. या स्पर्धांमध्ये 31,000 रुपये बक्षीस असलेल्या जनरल गाडीतील प्रथम क्रमांक सुनील अण्णा महांकाळे, मानकापूर रॉकेट बैजा वशा प्रमोददादा थोरात यांच्या जोडीने दमदार कामगिरीद्वारे पटकावला. कार्यक्रमाला खटाव गावातील लोकनियुक्त सरपंच रावसाहेब अण्णा बेडगे, विकास सोसायटीचे चेअरमन बाळासो होनानावर, लिंगनूरचे मारुती पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच परिसरातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रेतील सर्व कार्यक्रम निर्विघ्न, उत्साहपूर्ण आणि गर्दीही अलोट अत्यंत शिस्तबद्धपणे यशस्वीरित्या पूर्ण झाल्याने ग्रामस्थांनी, भाविकांनी समाधान व्यक्त केले. आजच्या बैलगाडी शर्यतीचे प्रसिद्ध निवेदक सयाजी शिंदे यांनी निवेदन केले.
जाऊ गाड्या सगळ्या पाठी बघा. तिसऱ्या क्रमांकासाठी चुरशीची लढत होते. हात उंचावून इशारा करणाऱ्या हिंद केसरी गाडीवाल्यांचा थरार होतोय. जाऊ देत गाड्या सगळ्या पाठी बघा, जाऊ देत गाड्या.